आजचा विषय असा आहे की Solapur मध्ये सर्वांना आनंदाची बातमी म्हणजे सर्वात मोठं असलेलं एक आपल्याला वर्तुळ सापडलेलं आहे, ज्याला आपण चक्रव्यूह म्हणतो. तर अनेक दिवसापूर्वी नेचर कॉन्झर्वेशन सर्कलला हा प्राण्यांचा जेव्हा अभ्यास करायला ते माळरानावर जात होते तेव्हा त्यांना सापडला आणि आदरणीय भरत छेडा सरांनी ही माहिती मला दिली आणि म्हणले की आणवेकर तुम्ही या आणि याच्यावर जरा प्रकाश टाका की याच्याबद्दल जेणेकरून हे लोकांना कळलं पाहिजे. मग ज्या वेळेला मी ते प्रत्यक्ष पाहण्यासाठी गेलो आणि त्याचे काही छायाचित्र मी काढले आणि ते काढल्यानंतर आमच्या वरिष्ठ संशोधकांना त्याच्याबद्दल मी चौकशी केली, तर अनेक लोकांनी सांगितलं की हे कातळ शिल्पाच्या प्रकारामध्ये मोडणारं शिल्प जरी असलं तरी याच्यावर अभ्यास करणारे हे महाराष्ट्रामध्ये फार कमी व्यक्ती आहेत. आणि मग नंतर अनेक लोकांनी मला आदरणीय सचिन पाटील सरांचा मला संपर्क दिला आणि मी त्यांना संपर्क केला आणि त्यांना काही फोटो पाठवले आणि त्यांना विनंती केली की तुम्ही Solapur ला यावं आणि आमच्या इथं जे सापडलेलं हा आमचे स्थानिक भाषेमध्ये ह्याला कलावंतिणीचं कोडं म्हणून ते लोक ओळखतात, परंतु हे जे वर्तुळ दिसतात हे अत्यंत महत्वाचे आहेत, हे पाहिल्यावर नक्कीच कळतं, तर याच्यावर सखोल संशोधन व्हायला पाहिजे म्हणून तुम्ही एकदा जरूर भेट दिली पाहिजे असं जेव्हा विनंती केली तर त्यांनी काल Solapur ला आले होते आणि सचिन पाटील सरांनी हे सगळं पाहिलं आणि त्यांनी सांगितलं की हे अत्यंत महत्वाचं 15 चक्कर असलेलं हे चक्रव्यूह आहे, जे की दगडाच्या विविध लहान मोठ्या गोट्यापासून बनवलेलं आहे आणि हे साधारण 2000 वर्षामागचं आहे. हे निर्मितीचं कारण त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे रोम काळातलं आहे. रोमन व्यापारी जेव्हा भारतामध्ये आले होते, जे ज्या ज्या मार्गाने प्रवास करत होते त्यांच्या प्रवासामधला महत्वाच्या पाऊल खुणा म्हणून याची नोंद त्यांनी केलेली आहे. अर्थात Solapur च्या परिसरामध्ये आमच्या आदरणीय माया पाटील मॅडमने अनेक ठिकाणी उत्खनन केलेलं आहे, त्याच्यातून सातवाहन काळातील वसाहतींचा शोध लागलेला होता. परंतु ह्या शिल्प हे आता जे सापडलेलं जो रिंगण आहे त्याला आपण चक्रव्यूह म्हणतो, त्याच्यामुळं Solapur जिल्ह्याची एक वेगळी आगळी वेगळी ओळख निर्माण होणार आहे आणि इतिहासाच्या लोकांना अभ्यास करण्यासाठी एक वेगळी दिशा आज उपलब्ध झालेली आहे. चक्रव्यूहचा परिसर आता आपण गवताळ अभयारण्य जे बनवलेलं आहे Boramani मध्ये, तर त्यांची जी सीमा संपते तर त्याच्या पुढच्या बाजूला हे आता आम्हाला आढळून आलेलं आहे. ज्या वेळेला याचा अभ्यास करण्यासाठी मी 2 महिन्यापूर्वी तिथे गेलो होतो तर या परिसरामध्ये आणखीन 2 असे चक्रव्यूह मला आढळलेले आहेत, परंतु ते आकाराने जरा छोटे आहेत, परंतु त्याच्यावर सध्या गवत असल्यामुळे ते आम्हाला त्याच्यावर काम करता आलं नाही. येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये संपूर्ण आता उन्हाची तीव्रता वाढत आहे, त्याच्यामुळे नक्कीच ते गवत वाढेल आणि ते संपूर्ण गवत काढल्यानंतर आणखीन 2 नवीन चक्रव्यूह आपल्याला उजळत पाहायला मिळतं. सर्वसामान्य संशोधकाचं असं मत आहे की दिशादर्शक म्हणून याच्याकडे पाहिलेलं आहे, म्हणजे ज्या ज्या दिशानं गेलेले आहे तर त्या त्या काळामध्ये रोम काळातल्या मोठ्या वसतिस्थानं होते आणि हा व्यापारी मार्ग होता असं सिद्ध झालेलं आहे. आणि अर्थात आपल्या ह्या परिसरामध्ये जे सापडलेलं आहे त्याची दिशा जर आपण पाहिली तर ते तेरच्या मार्गाने दाखवतं, म्हणजे तिथून येणारा परिसर तुळजापूर आणि तुळजापूरच्या पुढे उस्मानाबाद आणि धाराशिवचा परिसर आणि त्याच्या पुढे तेर असा हा सर्कल जोडला गेलेला आहे.